परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 20 August. ध्यानाने परमात्मा आपलासा होतो. परांचिखानी व्यतृणत स्वयंभू तस्मात् परांग पश्यति नांतरात्मन, असे कठोपनिषदात यमराज नचिकेत्याला म्हणतात. इंद्रियांची मुखे परमात्म्याने स्वभावतःच बाहेर पाहणारी बहिर्मुख बनवली आहेत. त्यामुळे मनुष्य मात्र बाहेरच पाहतो, बाह्य जगतातच रमतो. तो आपल्या आत पाहत नाही, त्याला अंतर्यामी राहता येत नाही. पर हा शब्द आत असलेल्या, जवळ असलेल्या गोष्टीच्या तुलनेत बाहेर, दूर अशा अर्थाने यमराजांनी कठोपनिषदात वापरलेला आहे. स्वतः आत्मस्थ राहून म्हणजे आत्मस्वरूपात रममाण होऊन यमदेवांनी नचिकेत्याला परमार्थाचा उपदेश केला आहे. प्राप्त पुरुषांना जगत ही बाहेरची आणि आत्मा ही आतील, जवळची गोष्ट आहे. आपले आत्मस्वरूप सर्वात जवळ आणि त्यासापेक्ष दूर आणि बाहेर असणारे ते जगत. आपल्याला परमात्मस्वरूप समजत नाही, त्यामुळे तो परमात्मा कुठेतरी दूर आहे असे वाटते. गीतेमध्ये अर्जुनाच्या अबोधात्मक भावाला लक्षात घेऊन भगवंत त्याला म्हणतात, इंद्रियाणि पराण्याहुः इंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिः यो बुद्धे परतस्तु सहा. आपण जेथे आहोत तेथून दूरचे, पलीकडचे जे वाटते ते पर. आपल्याला जगत आपले वाटते आणि आत्मा पर वाटतो, त्याला परमात्मा म्हटले जाते. आपल्या पक्षी देह, मन, बुद्धीला खूप प्राधान्य आहे, त्यामुळे आत्मा हा खूप पलीकडचा, दूरचा, अप्राप्य असा परमात्मा झाला. भगवंत म्हणतात, विषय स्थूल असल्याने विषय भोगणारी इंद्रिये विषयांपेक्षा श्रेष्ठ आहे. मन हे इंद्रियांपेक्षा सूक्ष्म असल्याने ते इंद्रियांहून श्रेष्ठ आहे. बुद्धी अधिक निश्चयात्मक असल्याने ती मनापेक्षा श्रेष्ठ आणि परमात्मा हा बुद्धीच्याही अधिष्ठानभूत असून तो सर्वात पलीकडचा अर्थात सर्वश्रेष्ठ आहे.
रोज आपल्याला प्रपंचामध्ये गुंतवून ठेवणारा इंद्रिय समूह परमात्म्याने बाहेर पाहणारा असा बनवला आहे. त्यामुळेच सर्व इंद्रियांची मुखे बाहेर पाहणारी आहेत. ईश्वरे मोठे सूत्र केले, प्राणी मात्र गुंतोनी राहिले, असे समर्थ म्हणतात. ईश्वराने या जगतात आपल्याला धाडले आहे आणि तो आपल्याला त्याच्याकडे परत बोलावीत आहे. मध्ये प्रत्येकाला एक जो जीवनरूपी अवधी दिलेला आहे तो त्याच्याकडे परत जाण्यासाठी, त्याला ओळखण्यासाठी वापरायचा आहे. कोणी एखादा त्याच्याकडे परत जाऊन आत्मानंदाचा धनी होऊ शकतो किंवा विषयात रमून वेळ वाया घालवूही शकतो. आपण जे काही करतो ती आपल्या शहाणपणाची परीक्षा आहे. यासाठी परमात्मा जाणून घेणे फार गरजेचे आहे. हा परमात्मा पाहणार कसा? कारण परमात्मा हा डोळ्यांचा विषय नाही, तो डोळ्यांनी दिसत नाही आणि डोळेच काय, तो कोणत्याच इंद्रियांचा विषय नाही. तो सर्व इंद्रियांच्या आत मागे आहे. मागे असणारा जर बाहेर शोधला तर दिसेल कसा? तो सर्व इंद्रिय मन बुद्धीच्या आत अधिष्ठान रूपाने आहे. यमराज नचिकेत्याला पुढे म्हणतात, कश्चित धीरः प्रत्यगात्मानमैक्षत आवृत्त चक्षुः अमृतत्वमिच्छन. कोणी एखादा धीर पुरुष परमात्माला जाणण्यासाठी डोळे बंद करून, अर्थात सर्व इंद्रियांना आवरून बंद करून अंतर्मुख होतो. आधी सातत्याने इंद्रियांच्या योगाने बाहेर पाहणारा अंतर्यामी वळून आत पाहतो. या अभ्यासाच्या अंती ध्यान प्रक्रियेने आत्मस्वरूपाला प्राप्त होतो. त्यावेळी मग परमात्मा आपल्याला पर न राहता आपणच परमात्म्याशी एकरूप होऊन जातो. ध्याताच ध्येयाशी समरसतेचा प्रत्यय घेतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.